सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मखमलाबाद शिवारात एका शेतात खेळताना पाय घसरून विहिरीत पडून एक वर्षाच्या बालिकेचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली. मृत पावलेल्या बालिकेच्या मृतदेहाचा पित्यानं परस्पर दफनविधी केला. यामुळे आईनं मुलीचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त करत पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली आहे. बुधवारी बारा तारखेला दुपारी न्यायालयाच्या आदेशानं पोलीस अधिकारी, तहसीलदार आणि पंचांच्या उपस्थितीत वैष्णवी विकास वळवी या चिमुकलीचा मृतदेह पुन्हा स्मशानभूमीतून उकरून काढण्यात आला. वैष्णवी विकास वळवी ही चिमुकली मखमलाबाद शिवारात सोमवारी पिंगळे नामक एका शेतकऱ्याच्या शेतात विहिरीत पडली होती. तिच्या पालकांनी तिचा शोध घेतला असता दीड तासानंतर विहिरीवर पाण्यावर मृतदेह तरंगताना आढळून आला. शेतमजुराच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढून खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. तेथे खासगी डॉक्टरांनी तपासून मुलीला मयत घोषित केले. मृतदेह जिल्हा रुग्णालयात नेण्यास सांगण्यात आला. मात्र आई नांदगावी माहेरी गेलेली असल्यामुळे तिला येण्यास उशीर होणार असल्यानं पिता विकास वळवी यांनी वैष्णवीचा मृतदेह स्मशानभूमीलगतच्या मोकळ्या जागेत पुरून टाकला. याबाबत म्हसरूळ पोलिसांना कुठलीही माहिती कळवण्यात आलेली नव्हती. यामुळे वळवी यांचे कृत्य संशयास्पद असून मुलगी झाल्यापासून ते वाद घालत होते असा आरोप त्यांच्या पत्नीनं केलेला आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलिसांनी तुर्तास अकस्मात मृत्यूची नोंद करत तपास सुरू केला आहे. दोन दिवसापासून बालिकेचा मृत्यू झाला असून तिला जमिनीत पुरून अंत्यविधी करण्यात आलेला होता. पोलिसांनी मृतदेह शासकीय जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी बुधवारी सायंकाळी दाखल केला. शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर वैष्णवीच्या मृत्यूमागील नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. या अहवालावरून पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी सांगितलं. संजय परमार, nashik news, Nashik.